छान छान छान.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
बलभीम पंडित कोठारे, बेलोंडे कोठार,
हे गाव कोणतं आहे? तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात इलेक्शनचं वातावरण तापलेलं आहे, तर महाविकास आघाडी येईल का महायुती येईल?
महायुती.
का बरं असं वाटतंय?
त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, निधी वगैरे भरपूर दिलेला आहे.
तर अशी एखादी स्कीम सांगा की जेणेकरून तुम्हाला पसंत पडली आणि घरच्यांना पण पसंत पडली.
अहो, ते लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी दीड दीड हजार रुपये दिले, तीन हप्त्याचे पेमेंट दिलं त्यांनी. हं. आता मंडळीसुद्धा म्हणते की बुवा हे सरकारला मतदान करायचं. हां,
म्हणजे आपल्या श्रीगोंद्यामध्ये विकीदादा पाचपुते हे बी जे पीकडून उभा आहेत.
शंभर टक्के दादाचंच काम केलं जाणार आणि दादाच येणार, काहीच अडचण नाही. दादांची कामं भरपूर झालेली आहेत.
हे झालं महिलांच्या बाबतीत. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला शेतकऱ्यांसाठी सरकारने काय केलंय?
सरकारने आमच्यासाठी बी भरपूर काही केलेलं आहे. आता पीक विमा जे आहे, पाठीमागं नुकसान जे झाली होती त्याचे बी कापसाचे याचे त्याचे विम्याचे पैसे दिले. परत पी एम किसानचे वेळेचे वेळी पैसे दिले. म्हणजे अशी कुठली काही अडचण ठेवलेली नाही आहे. आहे
सरकारने पण तुम्हाला खुश ठेवलेलं आहे, तुम्हाला पण तुमचं कर्तव्य आहे की महायुती सरकार यावं म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, चांगली म्हणजे आहेच ना ते कर्तव्य, कारण त्यांनीच आपली कामं केले म्हणून आपण बी त्यांचं काम करणं गरजेचं आहे ना. भरपूर त्यांनी कामं केलेली असल्यामुळं.
सर, तुमच्या मुलाबाळांच्या बाबतीत काय, म्हणजे त्यांचं सरकारचं धोरण काय वाटतंय?
माझी मुलगी इंजिनिअरिंगला आहे. इंजिनिअरिंग करीत असताना तिला एक रुपयासुद्धा खर्च आलेला नाही. मग मुलींच्या बाबत जर एवढी सोय करत असेल तर सरकार चांगलंच आहे ना.
बरोबर आहे. मग यंदा श्रीगोंद्यात नगर मतदारसंघात तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
विकीदादा तडफदार नेता आहे विकीदादा,
बबनरावजी पाचपुते यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी यशाचा मार्ग घ्यावा अशी तुमची इच्छा आहे.
बरोबर आहे ना.
म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या श्रीगोंदा जनतेची पण तीच इच्छा आहे.
सगळ्या जनतेची सुद्धा तीच इच्छा आहे, काहीच हरकत नाही. माझं मत विकीदादाला मत करण्याची भावना बी आहे आणि दादा तडफदार नेता पुढच्या पिढीसाठी चांगला आहे, त्याच्यामुळं विकीदादाच येणार आणि विकीदादालाच मतदान मी करणार.
वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.